कोकण पदवीधर मतदारसंघावरून आता mahayuti मध्ये मनसे आणि भाजप यांच्यामध्ये सुद्धा वाद निर्माण होणार का अशी चिन्ह सध्या दिसू लागलेली आहेत. खरं तर लोकसभेचा निकाल अद्याप तरी जाहीर झालेला नाहीये, पण त्यापूर्वीच आता विधानसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसायला सुरुवात केलेली आहे. लोकसभेच्या निकालानंतर लगेचच विधान परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्यासाठीच प्रत्येक राजकीय पक्षाकडून आता हालचालींना सुरुवात झालेली आहे आणि आपापल्या उमेदवारांची घोषणा करण्यास सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. आणि अशातच मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सुद्धा कोकण पदवीधर मतदारसंघासाठी अभिजीत पानसे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. नुकतंच अभिजीत पानसे यांच्या नावाची घोषणा झाली आहे, पण भाजपसाठी मात्र हा मोठा धक्का मानला जातोय. खरं तर काहीच दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी भाजपला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता आणि आता मात्र कुठेतरी भाजप विरोधी त्यांनी ॲक्शन घेतली असल्याचं पाहायला मिळतंय. कारण कोकण पदवीधर हा जो मतदारसंघ आहे तो भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. एक पारंपरिक मतदारसंघ आतापर्यंत भाजपचा हा मतदारसंघ राहिलेला आहे आणि याच मतदारसंघात भाजपचे niranjan davkhare हे सध्या इथं आमदार आहेत आणि त्यामुळेच raj thackeray यांनी जो जितक्या घाईत हा निर्णय घेतला आहे यामुळे आता कुठेतरी मनसे आणि भाजपमध्ये अनबेल पाहायला मिळणार का असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. राज ठाकरेंनी अचानकच अभिजीत पानसे यांचं नाव जाहीर केलंय, ज्यामुळे भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. कुठेतरी भाजपची गोची झाली आहे असंही बोललं जात आहे. आणि इतकंच नाही तर ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अभिजीत पानसे यांनी सुद्धा कुठेतरी भाजपवर निशाणा साधला असल्याचं पाहायला मिळतंय. कारण जे विद्यमान आमदार आहेत niranjan davkhare यांच्या संदर्भात बोलताना अभिजीत पानसे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात गेल्या 12 वर्षात गटार आणि पायवाटांशिवाय इथल्या पदवीधरांसाठी ठोस काम झालं नाहीये अशी टीका यावेळी अभिजीत पानसे यांनी केलेली आहे आणि उमेदवारी जाहीर होताच त्यांनी ही जी टीका केली आहे त्यामुळे कुठेतरी भाजपची गोची करण्याचा प्रयत्न आता मनसेकडून होतोय की काय अशा चर्चा सुरुवात झालेल्या आहेत आणि चर्चांना सुरुवात झालेली आहे. डावखरेंचं नाव न घेता खरं तर अभिजीत पानसे यांनी टीका केली आहे, मात्र तरी सुद्धा मनसे आणि भाजपमध्ये या कोकण पदवीधर मतदारसंघावरून आता वाद होणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.